कराडच्या कोल्हापूर नाक्यावर तुंबलेल्या गटारामुळे महामार्गावर सर्वत्र गटाराचे पाणी. कोल्हापूर नाक्यावर गटाराच्या पाण्यामुळे दुर्गंधी आणि खड्ड्यांचे साम्राज्य. पालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष, वाहनचालकांसह नागरिकांची कुचंबना. कराड येथील कोल्हापूर नाक्यावर हॉटेल संगमजवळ गेली 5 ते 6 दिवस गटार तुंबल्याने गटारातील घाणेरडे पाणी कोल्हापूर नाक्यावर महामार्गावर सर्वत्र पसरत आहे. याकडे पालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष झाले असून या गटारगंगेमुळे कोल्हापूर नाक्यावर दुर्गंधी आणि खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या दुर्गंधीयुक्त पाण्यातून जाताना वाहनचालक तसेच नागरिकांची मोठी कुचंबना होत आहे. कोल्हापूर नाक्यावर वाहनांचा स्टॉप असल्याने या ठिकाणी प्रवाशांची मोठी गर्दी असते. मात्र गेली 5 ते 6 दिवस या ठिकाणी महामार्गावरच वाहत असलेल्या गटारगंगेमुळे तसेच दुर्गंधीमुळे या ठिकाणी थांबलेल्या प्रवाशांची तसेच वाहन चालकांची मोठी कुचंबना होत आहे. सतत वाहणाऱ्या गटाराच्या पाण्यामुळे महामार्गावर खड्डे पडले असून हे खड्डे महामार्ग कर्मचाऱ्यांनी वारंवार बुजवले तरीही पाण्याचा प्रवाह सुरू असल्याने हे खड्डे रोजच पडत आहेत. याकडे पालिकेचे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष झाले असून या गटारगंगेमुळे वाहनचालक तसेच नागरिकांची, प्रवाशांची मोठी कुचंबना होत आहे. या तुंबलेल्या गटाराकडे पालिकेने लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी आता नागरिकांमधून होऊ लागली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.